श्री स्वामी समर्थ महाविद्यालयात विद्यापीठ वर्धापन दिन उत्साहात. रुईभर येथे श्री स्वामी समर्थ कला व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालयात दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा सदुसष्टावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. अध्यक्ष श्री सुभाषदादा कोळगे यांच्या हस्ते आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन व विद्यापीठ ध्वजारोहण झाले. यावेळी विद्यापीठ गीत सादर करण्यात आले. प्रमुख पाहुणे श्री रामदास अण्णा कोळगे म्हणाले, विद्यापीठामुळे ग्रामीण भागातील मुलामुलींना उच्च शिक्षणाची संधी मिळाली. प्राचार्य जयप्रकाश कोळगे यांनी आंबेडकरांचे योगदान स्मरण करून विद्यार्थ्यांनी कुटुंबाचे नाव उज्ज्वल करावे असे सांगितले. प्राचार्य संतोष कपाळे यांनी महाविद्यालयाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी पदवी घेऊन उच्च पदावर विराजमान झाले असल्याचे नमूद केले. कार्यक्रमास माजी ग्राप सदस्य राजनारायण कोळगे, प्रशासकीय अधिकारी श्रीमती शिवकन्या साळुंखे, मुख्याध्यापक नानासाहेब शेलार, पर्यवेक्षक काकासाहेब डोंगरे, प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रशांत कोळगे तर आभार प्राध्यापक गणेश शेटे यांनी मानले.
अभंगाचे ओवीचे माय बोलीचे माहेर.
वाऱ्यातही मराठीचे दिवे लख घरोघर. संत महंतांचे विरागी गीत आमुचे वादळाचे, इतिहासाचे जनामनाचे गीत आमुचे जागराचे. तंतु तंतु संघर्षाचा पैठणीत भिनलेला.
नक्षीतच पक्षी पक्षी विजयाचा मिरलेला.
सोन पहाट उदयाचे गीत आमुचे उजेडाचे, इतिहासाचे जनामनाचे गीत आमुचे जागराचे.
प्रज्ञेचा सूर्य नवा, शब्द शब्द उजळून गेला, समतेचा संघाचा अर्थ घालून गेला. विराट विशाल संस्कृतीचे गीत आमुचे, जीवनाचे इतिहासाचे जनामनाचे गीत आमुचे सागराचे. गीत आमुचे आकाशाचे, गीत आमुचे सागराचे, इतिहासाचे जनामनाचे गीत आमुचे सागराचे.